तर चला मित्र, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्यानंतर तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आजचा व्हिडिओ खूप जबरदस्त असणार आहे. आजचा व्हिडिओ खूप मोटिवेशन असणार आहे. आजचा व्हिडिओ त्या व्यक्तीसाठी असणार आहे ज्याला कोणाला भाजीपाला व्यवसाय सुरू करायचा, कोणताही व्यवसाय सुरू करायचा असेल पण त्याला संपूर्ण माहिती नसती. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण माहिती भाजीपालाविषयी भेटणार आहे. तुम्ही बघू शकता, राजू भाऊ मी पाठीमागे आपला भाजीपाला माल म्हणजे माल मार्केटून खरेदी केला, आपण एका बाजारामध्ये विकायला चाललो. आठवड्याचा बाजार तुम्हाला तर माहिती असतात. त्या बाजारामध्ये भाजीपाला विकणार आहे. व भाजीपाला आपला पूर्ण सेल होतो कोणी व कशी खरेदी केली, काय केली व कसं विकायचं, या वेळेस संपूर्ण माहिती भेटणार आहे. भाजीपाला विकून मला आजचं प्रॉफिट किती असणार आहे व किती पैसे कमवणार मी. तर चला मग व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला खरंच मनातून माझा व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
तर चला मग आपण निघालो देवघराच्या बाजारामध्ये, कारण की देवघराचा बाजार होता आपला. बाजार देवघराचा मोठा असतो, तेव्हा बाजारामध्ये आलो. काही जणांचं दुकान लागलं होतं, काही जणांचं दुकान बाकी होतं. पण आपल्याला आज जसं उशीर झाला होता, आपल्याला दुकान लावायची होती. मग आपण पोहोचलो आपल्या दुकानावरती. बाजारामध्ये आपापल्या ज्याच्या जागा असतात, मग आपण आपल्याला जागेवरती आलो. तुम्ही बघू शकता, सव्वांची जागा दिसली, तिथं आपण लावणार भाजीपाल्याची दुकान. तर मित्रांनो, सध्याला पाण्या पावसाचा दिवस आहे, त्यामुळे तप्पड वगैरे व्यवस्थित मारून घेतला आपण. मोठं तप्पड आहे आपलं, कारण की दुकानही मोठी असती व आज थोडा भाजीपाला जे माल आहे का ते आपण कमी घेतला होता. तर मित्रांनो, खाली असे पोते आथरून घेतले. खूप जणांचे कमेंट असतात, भाऊ असे पोते का आथरतात? तर मित्रांनो, पोते आथरण्याचं कारण म्हणजे माल व्यवस्थित असतो, खराब होत नाही. टमाट्याचे कॅट होते आपल्याला 5 कॅट, पत्तवी 2 पन्न्या, मिरच्या होत्या. व मित्रांनो, ठोकचे भाव टमाटे किलो 200 रुपये कॅट ना. त्यानंतर मिरची होती आपल्या काकडा मिरची 40 रुपये भावची, कारले 30 रुपये भावची, पत्तवी 100ला पन्नी, चवळी होती 25 रुपये किलोची व भेंड्या होत्या आपल्याला 25 रुपये भावच्या व वांगे होते 150 रुपये कॅटची, म्हणजे 15 रुपये 10 रुपये किलो वांगे पडले होते. मिरच्या 25 रुपये किलोचे, म्हणजे 25 रुपये किलो. त्यानंतर कारले होते 30 रुपये भावाचे मित्रांनो. तर हे मित्रांनो, हे झाले ठोकचे भाव. मी चिल्लरमध्ये काय विकतो त्याच्यावरती लक्ष असू द्या. टमाटे पडले होते आपले 10 रुपये किलो, 12 रुपये किलो टमाटे ठोकचे भावामध्ये व पत्ताकोबी होती 10 रुपये किलोची. बघूया कोणच्या आजची भाऊ होती. गिऱ्हाईक पण यायला सुरुवात. मिरच्यात आपल्याला 2 कट्टे म्हणजे 1 क्विंटल मिरची होती आपल्या.
भेंड्या 20ला पाव, 30 अर्धा, वांगे 10 पाव. टमाटे हा मिरच्या 20ला पाव. अजून काही देऊ? मिरच्या 20ला पावशेर आहे. किती वांगी किती पावशेर काढता? मिरच्या अर्धा किलो 30 देऊ का? गावरान मिरची 30 द्या ना, अर्धा किलो तुमचा फायदा ना. ठीक. हा पाहुणे तुम्ही किती पाहुणे? ते पावशेर 20चे भांडे. अजून वांगे 10ला पावशेर, 15 4 दहा. तुम्हाला किती अर्धा ना? 30 द्या अर्धा किलो, अर्धा किलो बस तुमचा. अजून काही भाव तुम्हाला बघा. टमाटे किमाटे काही मिरच्या मिरच्या चवळी नाही. 20ला पाव, 30 अर्धा अर्धा किलो येऊ.
दोघांचे घेतले पाहुणे. अर्धा पाहुणे, अर्धा किलो, अर्धा किलो 30चे दिले. सुट्टी देणार पाहुणे ते असेल 30. हे पण बोला, काय ते वांगे 10 पावशेर ते. रुपये पावशेर. चवळी 20ला पाव. 1 किलो घ्यायचे का? 30चे किलोवर वांगे. 30 आहे किलोला, 30 आहे. वांगे लावले कम भाव, चला फटाफट. वांगे 10ला अर्धा, वांगे 10ला अर्धा. भेंड्यावाले, वांग्यावाले, चला फटाफट. टमाटे 10 रुपये पावशेर, टमाटे 10 रुपये. आपलं काय काय पावशेर नाही आहे, मिरच्या 10 पावशेर. वांगे लावले 10ला अर्धा, वांगे लावले 10ला अर्धा. 10 रुपये, 10 मीटर. टमाटर कम भाव, गोबी कम भाव, चला फटाफट. 10ला पावशेर. 10 द्यायची का? 10.
तर मित्रांनो, दुपारून बाजार चांगला होतो, कारण की सकाळी सकाळी गिऱ्हाईक कमी असते व 3-4च्या दरम्यानमध्ये गिऱ्हाईक जास्त असते. सगळेजण बाजारामध्ये येते. मग काय दाट गिऱ्हाईक आलं होतं, मग आपले गिऱ्हाईक चांगले होते. त्यानंतर भावही आपण सकाळी सकाळी टाईटमध्ये विकले ते व जसं गिऱ्हाईकाला शेवटला संध्याकाळच्या टाईम होता चालतो तसंच आपण भाव कमी करत असतो. सकाळच्या टाईमामध्येच गिऱ्हाईक टाईट भाव विकावा लागतो थोडाफार, कारण का मालही फ्रेश असतो. शेवट शेवटला काय असतं, मालाची घासट होती, त्यांना माल थोडा खराब होतो, मग त्यांना भाव पण जसे कमी करावं लागतात. मिरच्या होत्या आपल्याकडे 1 क्विंटल मिरच्या आणि टमाटे आज जास्त होते आपल्याकडे, बाकी भाजीपाला पण थोडा होता. तर बघूया भाजीपाला सेल होतो का नाही, तो का उरतो आपला. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा फक्त.
पावशेर मिरच्या घ्या, 10ला पावशेर. टमाटे 20 रुपये किलो, 20 20ला अर्धा ते.
तर मित्रांनो, भरपूर आपला तुम्ही बघू शकता माल वगैरे चेक झाला होता. भेंड्या चांगल्या दरम्यान विकल्या होत्या आपल्या, त्यानंतर वांगेही चांगले विकले होते, चवळी पण पूर्ण विकलेली होती, थोडी चवळी राहिली, पत्ताकोबी राहिली होती आपली, 2-3 फुलं, कारलेही चांगले विकले होते. फक्त टमाटे मिरची आपल्याकडे आज जास्त होत्या, टमाटे 5 कॅरेट होते व मिरची 1 क्विंटल होत्या. मिरच्या भरपूर विकल्या. बघू आता फक्त मिरची आणि टमाटे पूर्ण सेल होते का नाही. शेवटला काय करावं लागतं, काही भावामध्ये मुद्दलमध्ये पण विकावं लागतं, कारण की माल आजचा उद्या ठेवून काय असतं, मालाची क्वालिटी खराब होती. व आजचा उद्या माल आपण कधीच विकत नाही, जिथलचा माल तिथेच विकून टाकतो.
20ला अर्धा, 20ला अर्धा, 20ला अर्धा, टमाटा 10ला अर्धा. भरताचे वांगे एक नंबर, 10ला अर्धा वांगे. थोडं घ्या.
तर मित्रांनो, भरपूर रुपये आपल्याकडे गिऱ्हाईक होते. त्यानंतर आपण थोडासा माल राहिला होता, बाकी पूर्ण माल भेंड्या वगैरे चांगल्या विकलेल्या होत्या आपल्या तुमच्या पुढं लाईव्हमध्ये. तर मित्रांनो, आजची टोटल जी खरेदी होती मार्केटमध्ये ती माझी 5000 रुपयाची खरेदी होती. 5000 रुपयाची मी टोटल भाजीपाला खरेदी केला होता व त्यानंतर आपले राजू भोई त्याला मी 500 रुपये रोज देतो, 5,500 झाली. त्यानंतर आपल्या गाडीला 400 रुपये डिझेल लागतो, बैठक आपली 100 रुपयाची, म्हणजे असे टोटल 6000 रुपये आपले इन्व्हेस्ट गेले होते. त्यानंतर आपल्याला जे आजचा गल्ला आलेला होता ते गल्ला आपण तुमच्या पुढे लाईव्हमध्ये जोडून घेऊ व गल्ला आलेला होता आपला 7300 रुपये. त्यानंतर आपले 6000 रुपये मायनस करून घेतले, आपल्याला 1300 रुपयाचं आजचं जे बाजारामध्ये भाजीपाला विकून प्रॉफिट चालू होतं.
माझेच मित्र मला बोलतात भाजीपाल्यावर असे खरे तुम्ही कोणाला भाव नको सांगत जाऊ, किती प्रॉफिट होतं काय होतं, सगळेच भाजीपाला करायला लागेल. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ त्यांच्यासाठी विषय असतो ज्यांना कोणाला मित्र असते शेतीला जोडधंदा करायचा. खूप जण शिकले सवरले असते पण त्यांची मजबुरी असते, कोणता व्यवसाय करत त्यांना माहिती नसतं. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी, तुम्ही भाजीपालाच नाही कोणताही व्यवसाय करू शकता, त्याच्यामध्ये प्रॉफिट 100% होतं. आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असंच.